उपजिल्हा प्रमुख रमेश पाटील गवार साहेब, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील शिंदे, शिवसेना तालुका अध्यक्ष कुंडलिकराव मुट्टे साहेब, त्यानंतर राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष रामदास पाटील कळंबे, त्यानंतर जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष उत्तमरावजी वानखेडे साहेब, त्यानंतर काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष नवीरा व सर्व जाफराबाद तालुक्यातून किंवा आलेले महाविकास आघाडीचे पदाधिकारी. कृपया सगळ्यांचं नाव घेतलं असतं पण साहेबांचं सूचना आहे, वेळ फार थोडा आहे, अनेक गाव आपल्याला करणं आहे. साहेब, हे कुंभारदरी गाव खडकपूर्णाच्या पर्यंत गेलो तिथपर्यंत खडकपूर्णाचं पाणी येतं. सन्माननीय या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब.
या उभे पुढे या सगळे, रुमाल घाला, टोपी घाला, हा टोपी घाला, हा रुमाल घाला. नाही नाही, बरोबर आहे.
या नाना भैया.
आपण आहोत कुंभारदरी गावात आणि भोकरदन जाफराबाद मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या वतीने चंद्रकांत पाटील दानवे यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि त्यांच्या प्रचारार्थ जालन्याचे खासदार कल्याण काळे आपल्यासोबत आहेत आणि आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून. आपण या अगोदर केलेल्या कामाचा थोडक्यात आढावा सांगा.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मला निवडून दिलं त्याबद्दल पहिल्यांदा मी या सर्व मतदारसंघाचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आता राहिला प्रश्न, तुम्ही म्हणले तुम्ही थोडक्यात सांगा काय काम केलं. मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की निवडून येऊन अवघे 6 महिने झाले. आपण लोकसभेमध्ये वेगवेगळे प्रश्न मांडले. आपल्या जालन्याच्या ड्रायपोर्टचा विषय मांडला, ज्या आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांनी, जाफराबादच्या लोकांनी ज्ञानराधा नावाच्या संस्थेमध्ये पैसे टाकले होते, मुलाच्या तोंडातला घास काढला आणि त्यांच्याकडे FDR केली, त्यांच्याकडे डिपॉझिट केलं, ते पैसे त्यांना मिळत नाही म्हणून तिथं आपण प्रश्न उपस्थित केला. अशा वेगवेगळ्या प्रश्नाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या भावाचा प्रश्न उपस्थित केला. शेतकऱ्यांना गाय गोठा आणि गाई केंद्र सरकारच्या माध्यमातून योजनेतून दिल्या गेल्या पाहिजे याच्यावर प्रश्न मांडले. निश्चितपणाने सरकारने त्याची दखल घेतली आणि त्याच्यावर कारवाई चालू केली. लवकरात लवकर काही गोष्टी आपल्याला या सरकारकडून आपल्या पदरात पाडून घेता येतील. परंतु याच्यापेक्षा महत्त्वाचं जे आपल्या जाफराबाद तालुक्यामधली काही प्रमुख काम आहे, उदाहरणार्थ सोनखेड्याचं धरण आहे, उदाहरणार्थ लिफ्ट इरिगेशन आहे, बॅकवॉटरमधून पाणी आणणं आहे खडकपूर्णामधून, त्याचबरोबर MIDC आहे, त्याचबरोबर आपल्या या तुमच्या जाफराबादचा बसस्टँड आहे, या असे वेगवेगळे जे मोठे काम आहे ते खऱ्या अर्थाने आम्हाला राज्यातलं सरकार एकदा आलं रे आलं की निश्चितपणाने जाफराबाद तालुक्यातले जे प्रलंबित प्रश्न आहे मोठे ते आम्ही मार्गी लावू. धन्यवाद.
पक्षाचा जाहीरनामा सांगा थोडक्यात.
पक्ष जाहीरनामा मी मगाशी बोललो आपल्याला. आमच्या पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये कालच आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आदरणीय राहुल गांधी, आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि आदरणीय उद्धव ठाकरे साहेब यांनी घोषित केलं आहे की महिलांना आम्ही जे 1,500 रुपये देत आहे, आम्ही त्यांना महालक्ष्मी योजनेमध्ये 3,000 रुपये घोषित केले. त्याचबरोबर त्या महिलांना ST आणि मुलींना सुद्धा ST pass किंवा ST मोफत केलेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी 3 लाख रुपयाचं कर्ज आम्ही माफ करू, रेग्युलर सोसायटी भरणाऱ्याला 50,000 रुपये अनुदान देऊ, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या योजना आहे. त्याचबरोबर मुलांना नोकरी लागली नाही तर 4,000 रुपये विद्यावेतन देण्याची भूमिका घेतलेली आहे. त्याच्या पुढे जाऊन जात न्याय आरक्षण करायचं, जनगणना करायची आणि जेवढी संख्या त्या जातीची आहे तेवढं त्याला आरक्षण द्यायचं, जेणेकरून आमच्या गरीब मुलाला, आमच्या गरीब मुला मुलींना शिक्षणात आरक्षण मिळेल, नोकरीत आरक्षण मिळेल आणि त्याचं भलं होईल. धन्यवाद.